जागतिक महिला दिनानिमित्त नवापूर नगरपालिका महिला व बालकल्याण विभाग आणि डे एन यू एल एम यांच्या संयुक्त विद्यमाने महिला कल्याण योजना व कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले हा कार्यक्रम सुरू सिंगजी नाईक टाउन हॉल येथे पार पडलाय कार्यक्रमाची सुरुवात महिला बचत गटांच्या सदस्यांनी स्वागत गीतेने केली तसेच राजमाता जिजाऊ झाशीची राणी आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेची पूजन करून व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर मुलाल जोगी यांनी महिलांनी आत्मनिर्भर होऊन कौटुंबिक व सामाजिक प्रगती साधावी तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे मार्गदर्शन केले मुख्याधिकारी अविनाश गांगोडे यांनी महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक स्थैर्य प्राप्त करून समाजात स्वतःचे स्थान निर्माण करावे असे सांगितले महिला दिनानिमित्त आठ महिला बचत गटांचा सन्मान प्रशस्तीपत्र व गौरवचिन्ह देऊन करण्यात आलाय

महिला बचत गट आहे त्या बचत गटानं त्याची कामकाज आहे त्यांचं ॲप्रिशिएशन व्हावं आणि त्याचबरोबर त्यांना थोडंफार मार्गदर्शन व्हावे त्याची उपस्थिती बघितली तर मला दार खरंतर म्हणायचं की मला एवढी संख्या असेल अशी अपेक्षा हो नव्हती आणि तसं नंतर म्हणजे एक कन्सेप्शन असतं आपले तर एक ट्रायबल एरियामध्ये एवढा मॉप जमणे

त्यामुळे मी इथे यांना विचार विचार फॅक्ट आहे काही गोष्टी आहे की आपण ॲक्सेप्ट केल्या पाहिजे आणि त्या ॲक्सेप्ट केल्या तरच आपण त्यामध्ये काहीतरी इम्प्रुव्हमेंट करू शकतो सुधारणा करू शकतो नाहीतर काय की आपण वरती रिपोर्ट सादर करायचे असतात काहीतरी आपल्याला दाखवायचं असतं म्हणून तसं नाही तर फॅक्च्युअल रिपोर्ट जर आपण दाखवले तर त्यातून आपल्याला सुधारणा करता येत असते त्याप्रमाणे मी त्यांना खरोखर विचारलं की, की हे का जी काही बचत गट वगैरे आहे ते खरोखर कार्यरत आहेत काय काम कसं आहे कारण जनरली बऱ्याच ठिकाणी बोलल्याप्रमाणे कामपत्रित असतात कर्ज घेतात जे पेपरवरच कामवि दुसऱ्या प्रयोजनासाठी किंवा कामासाठी केला जातो आणि त्या कारणासाठी तो केला जातो त्यातून आपल्याला पुन्हा त्याच्यातून काही रेमिनी जनरेशन किंवा काही अशा गोष्टी होत नसतात आणि त्यामुळे ते कर्ज परत फिरवू शकत नाही मग अशा प्रकारे जातो आणि त्या कर्ज पुन्हा तर स्थापन करणे उद्देश काय आहे की यातून महिलांना काहीतरी अर्थर झालं पाहिजे काहीतरी उत्पन्न मिळालं पाहिजे आणि त्यातून महिला सबलीकरण व्हायला पाहिजे आणि म्हणून म्हणजे जे काय आपल्याला आरोग्य उपक्रम आहे त्या उपक्रमासाठी आपल्याला कर्ज मिळत असत ते उपक्रम आपण राबवले पाहिजे आणि त्यातून आपले आण के आप आत्मर्जन केलं पाहिजे आणि तुम्ही जर त्याच प्रयोजनासाठी जर तो खर्च केला आणि तो व्यवसाय भरभराटी चालला व्यवस्थित चालवला तर तुमची त्याच्यामध्ये होते आणि तुम्ही त्याची कर्जाची चांगल्या प्रकारे परतफेड करू शकता आणि एकदा तुमचं कर रेप्युटेशन आहे

आपण त्याला काय मॉडेल आयडियल म्हणून आपण त्यांची निवड केली आणि त्यांना ते आपण समजण्याचा सत्कार केला याचा उद्देश असतात की याच्यापासून प्रेरणा घेऊन आपणही त्याच्याप्रमाणे काम करावं आणि जे काही कर्ज प्रमाणात आपलं आर्थव वाढवा आपण सगळी महिला सवीकरण व्हावं आणि त्यातून पुन्हा आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाची आणि आपल्या गावाची आपल्या देशाची प्रगती व्हावी ती भावना त्यामागे आहे तेव्हापासून जे सुरू आहे ते आजतागायत सुरू आहे आता महिला जेव्हा आपण म्हणतो तर पूर्वीच्या काळी अजून पण आहे फार पूर्वी जायची गरज नाही अजून पण असं आहे की बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जात की चिवताय चिवताय दार उघड दार उघड ते दार उघड दार कसे लावून जगावरती काम किती वेळ बसशील डोळे भेटून किती वेळ आतच बसशील चिंताय चिमताय दार उघडलं दार उघडलं आपलं मन आपणच खात बसशील आपलं मन आपणच खात बसशील वारा आत यायलाच हवा मोकळा श्वास घ्यायलाच हवा वारा आत यायलाच हवा तो मोकळा श्वास घ्यायलाच हवा चिंताय चिंताय दार उघडलं चिंताय चिंताय दार उघड खर खर तर आपल्या सगळ्या चिवताय दार उघडलं पाहिजे याचाच अर्थ असा आहे की आपण आपल्या संसारात पडतो आपल्या आई असण्याला खूप महत्व देतो आपल्या पत्नी असण्याला पण महत्व देतो आपल्या स्कूल असण्याला महत्व देतो चौबीस आले मग लग्नानंतर नाव बदलत ते आणखी वेगळं मोठ कुंकू नट आणि पायातल्या चप्पला पातात धरून गेले काबर म्हणाले लाल किल्ल्याला तुम्ही चप्पल घालून जाईल का हे हे संस्कार संस्कार पण आहे महिलांनी तार उघडून बाहेर आल्या तरी संस्कार सोडलेले नाहीत महिला कधी संस्कार सोडून बाहेर पडत नाही कारण आपल्यावर जन्मापासून ठासलेलं आहे कि संस्कार हे तुलाच पुढे न्यायचे मुलगा वाईट वाटला नवरा काय सांगतो तुझ्यावर पडतो मुलगा चांगला वागला नवरा काय सांगतो माझ्यावर पडतो म्हणजे संस्कार कुणी करायचे महिलेने करायचे बरोबर की नाही मग महिलेने असे सुंदर संस्कार केले आणि ती म्हणाली की आता असं आहे की त्या बँकेत मी जेव्हाही जाते मॅनेजर जरी बदलले तरी लोक सांगून ठेवतात की भारताबाई जर आली तिला लगेच केबिनला बोलवायचं आणि तिचं काम करून द्यायचं मग ती म्हणाली की एका जणाने सांगितलं मी यांचं सा काम करणार नाही पाच जण जणांनी त्याच्या के केबिनचा दरवाजा बाहेरून बंद केलं मग म्हणाली ते काय म्हणतात का तुम्ही दान दंड भेद कसलं पण केलं म्हणाले आम्ही <laughs> मला खूप बरं वाटलं का बरं वाटलं की एखाद्या गोष्टीत तुम्ही जेव्हा लढायला बाहेर निघतात ना तेव्हा तुम्हाला पुरुषी वृत्तीने लढावं लागतं

पैसे घ्यायचे खर्च करून घ्यायचे त्यात काही खर्च नाही म्हणून मी करते कर्ज घ्या व्यवसाय करा काहीतरी करा आमचा जो पण एवढा व्यवसाय आहे तरी आम्हाला अजून असं वाटतं की आम्ही ते खर्च मशीन घ्यावा आणि ते पण चालू करावं म्हणजे एक प्रकार कसं वाटतं दुसरा महिला का करत नाही आपणच का स्वतः करावं आणि आज मला वाटत आहे पण मी उद्या पण सांगितलं की दोन शब्द बोला पण मी सांगितलं एवढ्या वर्षापासून मीच दोन काढले